नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नागठाण्याचं हिंदकेसरी भव्य दिव्य मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात देखील मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे दाखल झाले आहेत. मित्रांनो, गटाला तर काटाकीर लढती झाल्याच, परंतु त्याच्यानंतर मित्रांनो सेमीमध्ये सुद्धा काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटल्या. मित्रांनो, आज सेमी क्रमांक दोनमध्ये Satara express Balma M M Nana Peth यांचा राजा मित्रांनो ही गटाला गाडी जबरदस्त पळाली होती. गट क्रमांक दहामध्ये सुट्टा असा निकाल घेतला होता. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक दोनमध्ये ही गाडी लागली होती. आणि मित्रांनो जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा बलमाची आणि नानांचा राजा ही गाडी मित्रांनो खूप मागे होती. परंतु मित्रांनो ज जशी जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. संग्राम सरपंच आणि विरुद्ध बलमा आणि त्याच्यासोबत होता तो राजा. मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि निकाल मित्रांनो निकाल रेषेवरती मित्रांनो निकाल जवळजवळ मित्रांनो अर्धा तास पेंडिंग होता. मित्रांनो आत्ता निकाल दिला आहे आणि निकाल दिला आहे तो मित्रांनो संग्रामला आणि सरपंचाला कॅमेऱ्याचा आधार घेऊन. तर बलमाला आणि राजाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पित्री लाईव्हवरती पुन्हा एकदा तुम्ही सेमी क्रमांक दोन जाऊन बघू शकता. खरंच सुंदर अशी बघण्यासारखी लढत झाली, मैत्रीपूर्ण लढत झाली. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सरपंचाला आणि संग्रामला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.